राज्यातील रेशनकार्डधारकांसाठी आनंदाची बातमी. आता या राशन कार्ड धारकांना धान्याऐवजी मिळणार प्रति माणूस नऊ हजार रुपये. नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये रेशनकार्डधारकांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आमचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर देखील नक्की करा. आज आपण या व्हिडिओत राशन कार्डचे नवीन अपडेट विषयी माहिती पाहणार आहोत, जे की आता राशनधारकांसाठी एक मोठी खुशखबर घेऊन आलो आहोत. ती म्हणजे राशन कार्डधारकांना आता धान्य मिळणार नाही, तर प्रतिमहिनाप्रमाणे नऊ हजार रुपये दर वर्षाला मिळणार आहे. तर मित्रांनो, होय, ही बातमी खरी आहे, कारण की आता शासनाने अशा काही प्रकारचे अपडेट आणलेले आहे आणि यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि कोण नागरिक यासाठी पात्र आहे, ही सर्व माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व मित्रांना देणार आहोत. राशन कार्ड एक असे डॉक्युमेंट आहे जी की आपल्याला आपल्या भारताचे भारतीय नागरिकत्व सादर करण्यासाठी हे कार्ड आणि महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे. आणि मित्रांनो, आत्ताच राशन कार्ड मार्फत दिवाळीच्या वेळेस गोरगरीब लोकांना चांगल्या प्रकारे आणि एकदम कमी किमतीमध्ये महाराष्ट्रामध्ये आनंदाचा शिधा स्वरूपात काही वस्तू वाटप करण्यात आल्या आहे. आणि या फक्त राशन कार्डधारकांना अशा प्रकारच्या सुविधा मिळत असतात. तर मित्रांनो, कोण नागरिक या योजनेसाठी पात्र आहे आणि कुणाला वार्षिक नऊ हजार रुपये मिळणार आहेत, यामध्ये तब्बल चाळीस लाख लाभार्थी पात्र असणार आहे. यांना चांगल्या आणि स्वस्त दरामध्ये धान्य देण्याची योजना शासनाने बंद केल्याच्या नंतर खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये नाराजी होती आणि असे असताना या नागरिकांना आता राशन धान्य ऐवजी त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट नऊ हजार रुपये हस्तांतरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, एकोणसाठ हजार ते एक लाख रुपये वार्षिक उत्पन्न असलेले जे कुटुंब आहेत, या कुटुंबांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन रुपये किलोने गहू आणि तीन रुपये किलो देण्याची योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच आणखी महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला देखील नक्की फॉलो करा. चला पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.